नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. कुंपण शेत खातं या शिष्यवृत्ती संदर्भातील खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आर्थिकदृष्ट्या सक्षम घटकानं गरजू विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा लाभ घेतल्यानं हा विषय आता पुढे येतोय. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागाचे प्रधान सचिव sham tagde आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकरांच्या मुलांची नावं या परदेशी शिष्यवृत्तीच्या यादीत समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यामुळे पदाचा दुरुपयोग करून आपल्याच मुलांना शासनाची ही परदेशी शिष्यवृत्ती यादीत टाकून घेतल्याचा आरोप होत आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं 29 तारखेला प्रसिद्ध केलेल्या या यादीमध्ये या दोन्ही अधिकाऱ्यांच्या मुलांची नावं आहेत. खरं तर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील मुलामुलींना परदेशी शिक्षणासाठी ही शिष्यवृत्ती योजना आहे. सन 2020-21 या विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी मंजूर झाली असून या यादीमध्ये 7 नंबरला सोलापूरचे जिल्हाधिकारी milind shambharkar यांची मुलगी गाथा हिचं नाव आहे. तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे प्रधान सचिव शाम तागडेंच्या मुलाचं देखील यादीमध्ये 27व्या नंबरला आरुष याचं नाव समाविष्ट आहे. तर आर्थिकदृष्ट्या सक्षम असताना देखील आपल्या पदाचा दुरुपयोग करून आपल्याच मुलांची नावं या परदेशी शिष्यवृत्ती योजनेत टाकल्यानं आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या विद्यार्थ्यांवरती मात्र अशा अधिकाऱ्यांमुळे अन्याय झाल्याची भावना आता निर्माण झाली आहे. तर याच संदर्भात माहिती घेऊन संबंधित विभागाचे सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्याशी बोलू असं केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलंय. आणि याच संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
ताकद असताना सुद्धा परदेशी जाणाऱ्या स्कीमचा जो समाज कल्याणच्या अंतर्गत येणार आहे त्याचा फायदा घेतलेला आहे. समाज कल्याण राज्यमंत्री म्हणून तुम्ही केंद्रीय, तुमची या संदर्भातली काय भूमिका आहे?
आता एक तर जी ओव्हरसीज scholarship आहे ती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून जवळजवळ 100 विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी आम्ही scholarship देतो आणि ती त्याच्या प्रत्येकाच्या कोर्सप्रमाणे 40 लाख, 50 लाख, 60 लाख, 70 लाख, 80 लाख एवढे पैसे त्यांचे 4-5 वर्षाच्या कोर्स होतात, ते सगळे पैसे आम्ही देतो. 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे अशाच विद्यार्थ्यांना scholarship देण्यात येते. जर असा याचा काही गैरवापर झाला असेल तर नक्की त्याची मी चौकशी करेन आणि कुठल्याही एखाद्या विद्यार्थ्यावर मेरिटमधल्या विद्यार्थ्यावर अन्याय होता कामा नये आणि ज्यांचं उत्पादन 8 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना scholarship अजिबात मिळता का कामा नये, तर त्यासाठी मी लक्ष देईन आणि असा काही प्रकार घडलेला असेल तर पुन्हा असा प्रकार घडणार नाही याची काळजी घेण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू.
अनेक वरिष्ठ IAS अधिकाऱ्यांनी अशा स्कीमचा वापर केलेला आहे, म्हणजे स्वतःचे नियम स्वतःच तोडून अशा स्वरूपाचा फायदा घेताना दिसून येत आहेत.
नाही, मला असं वाटतं की राज्य सरकारची जी scholarship आहे त्या scholarship मधून असे काही प्रकार घडले असतील पण माझ्या मंत्रालयाकडे ज्यावेळेला प्रस्ताव येतो, विद्यार्थी आपल्याला जर्मनीमध्ये, लंडनमध्ये, अमेरिकेमध्ये, फ्रान्समध्ये, रशियामध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे या युनिव्हर्सिटीमध्ये आणि आमचं हे उत्पन्नाचं हे दाखला आमचा आहे, तर अशा पद्धतीचं जे सगळं रेकॉर्ड आहे ते तपासल्याशिवाय आम्ही अजिबात ते scholarship मंजूर करत नाही. कुठले अधिकारी असो किंवा कोणी असो, त्या अधिकाऱ्याच्या मुलांच्यासाठी आम्ही अजिबात म्हणजे त्यांचं उत्पादन जास्त असेल तर बिलकुल आम्ही त्याला अजिबात scholarship देत नाही.
पण चौकशीचे आदेश देणार का?
तर चौकशीच्या आदेशात हे राज्याचा विषय असल्यामुळं आम्हाला चौकशीचा आदेश ते देता येणार नाही आहे. पण समाज कल्याण मंत्री धनंजय मुंडे आहेत, त्यांना सांगून नक्की मी प्रयत्न करेन. म्हणजे आम्हाला अधिकृत कारण राज्याची scholarship असल्यामुळं तशी चौकशीचे आदेश मला ते देता येणार नाही आहे, पण धनंजय मुंडे यांना सांगून चौकशी करायला हवे.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुंबलेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
दरम्यान धनंजय मुंडेंशी आज संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांनी.
समाज कल्याण विभागाची जी परदेश जाण्यासाठीची शिष्यवृत्ती आहे ती अक्षरशः सचिव असतील, त्याचबरोबर माजी जिल्हाधिकारी असतील, यांच्याच मुलांनी या ठिकाणी घेतल्याचं समोर आलंय. कारण गेल्या वर्षी राजकुमार बडोले यांच्या मुलीने देखील ही शिष्यवृत्ती घेतली होती. कारण गरिबांसाठी ही शिष्यवृत्ती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी, हाच मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आपल्यासोबत सामाजिक न्यायमंत्री आहेत धनंजय मुंडे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, थेट सचिवच आता ही शिष्यवृत्ती घ्यायला सुरुवात केली. मागे देखील वाघमारे यांनी घेतली, आता परत या काळात देखील सचिव उपसचिवांनी घेतली.
खरं तर सामाजिक न्याय विभागाचा जो प्रचलित आज परदेशी शिष्यवृत्तीचा नियम आहे, त्या नियमानुसार आता जे काही पात्र लाभार्थी आपल्याला दिसत आहेत त्यामध्ये मग सचिव असो, मुख्य सचिव असो, जिल्हाधिकारी असो किंवा मंत्री असो, कुणाचेही पाल्य त्या ठिकाणी पात्र होऊ शकतात. हे आत्ताचा प्रचलित नियम आहे. त्यामुळे आत्ताच्या नियमानुसार ते पात्र होऊ शकत होते, म्हणून त्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळाली आहे. आणि ही शिष्यवृत्ती देताना सुद्धा मुख्य सचिवाची एक समिती आहे, ती समिती या ठिकाणी ती यादी निश्चित करते. मुख्यतः <clears throat> मला आठवतं, मी ज्यावेळेस विरोधी पक्ष नेता होतो त्यावेळेस तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री, तत्कालीन सामाजिक न्याय विभागाचे सचिव याच्या मुलांना मुलींना ही शिष्यवृत्ती मिळाली, त्याच्यावरती मी सुद्धा आक्षेप नोंदवले होते. पण त्यावेळेस जो नियम होता त्या नियमात ते पात्र झाले होते, तोच नियम आता आहे. पण मी स्वतः सामाजिक न्याय विभागाचा मंत्री झाल्यानंतर या परदेशी शिष्यवृत्तीच्या संदर्भामध्ये आपण निर्णय बदलले पाहिजेत, याच्यात मंत्र्याच्या मुलामुलींना किंवा सचिवाच्या मुलामुलींना या शिष्यवृत्तीच्या योजनेचा फायदा होऊ नये, गरीबातल्या गरीब व्हावा, वंचितातल्या वंचितपर्यंत जावा, याच्यासाठी आम्ही निर्णय सुद्धा बदलले होते. पण त्या निर्णयाला याच सामाजिक न्याय विभागातील समाज घटकांच्याकडून एवढा प्रचंड विरोध झाला, मला या गोष्टीची खरंच खंत आहे. आता त्यामुळं मला त्या निर्णयाला स्थगिती द्यावी लागली आणि स्थगिती त्या निर्णयाला दिल्यामुळं जो प्रचलित नियम आहे त्या प्रचलित नियमाने हे सर्व लाभार्थी पात्र ठरतात.
या संदर्भात आपण कायदा बदलण्याचा प्रयत्न केला, पण मोठा विरोध झाल्याने पुन्हा आहे तोच नियम जो आहे तो लागू केल्यामुळेच आता हे अधिकारी आणि त्यांची मुलं जी आहेत ती पात्र या ठिकाणी ठरली आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह प्रफुल्ल साळुंखे, News18 Lokmat, Mumbai.
तर परदेशी शिष्यवृत्ती संदर्भात सामाजिक चळवळीतील दलित समाजाच्या कार्यकर्त्यांशीही बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मुजीब शेख यांनी.
जे दोन बडे अधिकारी आहेत त्यांनी शिष्यवृत्ती लाटलेली आहे. काय भावना आहे या संदर्भात?
समाज कल्याण सामाजिक न्याय विभागाचे अपर सचिव ज्यांचा जो आहे तो मुलगा याच्यामध्ये आहे आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत त्यांची मुलगी यामध्ये आहे. या दोघांचं जर मासिक उत्पन्न जर आपण बघितलं तर जिल्हाधिकाऱ्यांचं मासिक उत्पन्न 1,50,000 ते 1,70,000च्या वर आहे आणि अपर सचिवांचं जर आपण बघितलं तर ते 2,50,000 आणि 2,70,000च्या वर मासिक उत्पन्न आहे. तर अशा लोकांना जे काही इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणून ज्या पद्धतीनं परदेशातला जो काय त्यांना शिष्यवृत्तीसाठी जे काय त्यांना देण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांच्या मुलांना जे काय देण्यात आलेलं आहे, ते खऱ्या अर्थानं ज्या गोरगरीब लोकांसाठी ही जी काही शिष्यवृत्तीची योजना आलेली आहे तर त्या विद्यार्थ्यांवर, त्या पालकांवर हा अन्याय आहे.
याच्यामध्ये एक जाणीवपूर्वक एक अटमध्ये आले आहे की 1 ते 100 म्हणजे 300 विद्यापीठ जागतिक पातळीवरच्या 300 विद्यापीठापैकी 100 विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेणाऱ्या म्हणजे पहिल्या 100 जागांसाठी उत्पन्नाचीही अट नाही. 75 विद्यार्थी आपण दरवर्षी यासाठी फॉरेन बाहेर देशामध्ये पाठवतो आणि नेमका त्याच जी हे म्हणजे तो जो कायदा आहे त्याचाच यांनी फायदा घेतला.
मुजीब शेख, News18 Lokmat, Nanded.
तर कुंपण शेत खातं आमच्या खास कार्यक्रमात अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News18 Lokmat.
आमच्यासारखे फायनान्शियली बॅकवर्ड असलेले लोक जर का सिलेक्ट होत नसतील,
जो पात्र विद्यार्थी आहे त्याचा हक्क डावलण्यासारखंच आहे.
सरकार किती लोकांना देते हे आणलेला मापदंड आहे.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आर्थिकदृष्ट्या सक्षम असताना देखील गरजू विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा लाभ घेतल्यानं जे आरोप होत आहेत त्या पार्श्वभूमीवरती सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव तागडेंना बडतर्फ करावं अशी मागणी विविध पक्ष आणि संघटनेकडून होतीये आणि त्यांच्याशी या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली, ते बघूया.
सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाचे प्रधान सचिव तागडे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून मुलालाच परदेशी शिष्यवृत्ती दिल्याचा आरोप होतोय. याच आरोपावरती औरंगाबादकरांना काय वाटतं, दलित संघटनेचे कार्यकर्ते तसेच विद्यार्थी संघटनेचे विविध पक्ष संघटनेचे कार्यकर्ते आज आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की त्यांनी हे योग्य आहे की अयोग्य?
सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव तांगडे यांनी जे हे कृत्य केलेलं आहे, सर्वप्रथम मी त्याचं जाहीर निषेध करतो.
की एक उच्चपदस्थ अधिकारी ह्या पदावर असताना त्यांनी पदाचा दुरुपयोग केलेला आहे आणि त्यांची तात्काळ त्या पदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मी शासनाकडे मागणी करतो. आणि गेल्या 2 वर्षापासून सामाजिक न्याय विभागाकडे बार्टीची फेलोशिप ही प्रलंबित आहे. मंजूर केलेली फेलोशिप हे 2 वर्षापासून हा विभाग देत नाही आणि प्रधान सचिव त्यांच्या मुलाला की तात्काळ ती फेलोशिप मंजूर करून त्यांना फॉरेनला पाठवण्याची ती जे पद्धत करू लागले ते चुकीची आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की?
एकतर मुळात परदेशी शिष्यवृत्तीची संख्या जी आहे, परदेशी शिष्यवृत्ती ती मुळातच 50 आहे. त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीने शासकीय अधिकारी, उच्चपदस्थ अधिकारी जर पदाचा गैरवापर करून स्वतःच्या मुलांसाठी ती शिष्यवृत्ती वापरत असेल तर अर्थातच या ठिकाणी जो पात्र विद्यार्थी आहे त्याच्यावरती सर्वस्वी अन्याय होतोय. आणि शासनाला आमच्या वारंवार मागण्या आहेत की परदेशी शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांची, लाभार्थ्यांची संख्या वाढवली गेली पाहिजे, त्यांचं बजेट वाढवलं गेलं पाहिजे. त्यासोबत व्यावसायिक अभ्यासक्रम असेल, इंजिनिअरिंगसाठी सातत्याने प्रिफरन्स दिला जातो परदेशी शिष्यवृत्तीमध्ये, पण इतर विद्याशाखांना देखील तेवढाच प्रिफरन्स दिला गेला पाहिजे, तेवढंच महत्त्व इतर विद्याशाखांना दिलं गेलं पाहिजे. तांगडे यांनी केलेला जो प्रकार आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि एका गरजू विद्यार्थ्याचा हक्क मारणार आहे, त्याच्यामुळे तांगडेंची या पदावरून हकालपट्टी झाली पाहिजे.
नक्कीच अगोदरच याचे सीट्स कमी असतात, 50च असते त्याचे, आणि त्यामध्ये एक जो हक्क मारला जातोय विद्यार्थ्यांचा. आता आपल्यासोबत अजूनही आहे, तर काय प्रकार, या प्रकाराला कसं बघता तुम्ही?
मागच्या 6-7 वर्षापासून सामाजिक न्याय विभागाचा जर कारभार पाहिला असेल तुम्ही तर अधिकारी कुणाचे ऐकत नाही. अधिकाऱ्यांची स्वतःची मनमानी आहे. सामान्य नागरिकांचे, सामान्य विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल सामाजिक न्याय विभागाकडून शिष्यवृत्तीच्या प्रश्नावर व इतर प्रश्नांवर होतात, हे आपल्याला वेळोवेळी दिसून आलेले आहे. आणि आता जे काही सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव आहेत श्यामकुमार तांगडे यांनी स्वतःच्याच मुलाला परदेशी शिष्यवृत्ती मंजूर करून घेतली. ही जी बाब आहे ही इतकी गंभीर बाब आहे की एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने स्वतःच्याच मुलाला, जो की सुपर क्लास 1च्या रँकचा, आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे असं कृत्य करणं म्हणजे त्या वंचित विद्यार्थ्याचा हक्क डावलण्यासारखंच आहे. कारण की ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, इथे एक तर लिमिटेड सीट्स असतात आणि त्या लिमिटेड सीट्समध्ये पोरांची अपेक्षा असते की आम्ही ह्या शिष्यवृत्तीत आमचं परदेशी शिक्षण घेऊ. पण काय होतं माहिती आहे का, मुळातच जे काही उच्चपदस्थ अधिकारी मागासवर्गीय आहेत ते फक्त मुलांना पिकनिकसाठी ती शिष्यवृत्ती मंजूर करून ते फॉरेनला पाठवतात आणि ते तिकडे पिकनिक करतात. मी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि हे सामाजिक न्याय मंत्री मुंडे साहेब यांनी या गोष्टीची दखल घ्यावी, नंतर राज्यभर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करू.
नक्कीच संबंधित मंत्र्यांनी याची दखल घ्यावी असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. आपल्यासोबत आजही विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यांना नेमकं काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात. काय वाटतं विद्यार्थी म्हणून?
हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव श्यामकुमार तागडे यांनी जो स्वतःच्या मुलाला पदाचा गैरवापर करून परदेशवारी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून घडवून आणलेली आहे, ही फार चुकीची बाब आहे. त्यांनी एका विद्यार्थ्याचा हक्क हा चोरून घेतलेला आहे असं याद्वारे मी सांगू इच्छितो आणि लवकरात लवकर तागडे प्रधान सचिव यांना त्या पदावरून बडतर्फ करण्यात यावे.
आणि यासह कुंपण शेत खातं या आमच्या खास कार्यक्रमात वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र आठवण आमच्या एका खास कार्यक्रमाची, ती म्हणजे MPSC परीक्षांवरून मराठ्यांनी एल्गार पुकारलेला आहे. संभाजीराजेंनी सरकारला गंभीर असा इशारा दिलेला आहे. MPSC वरून सरकारची सत्व परीक्षा त्यामुळे निश्चितच ही सुरू झाल्याचं बघायला मिळतंय आणि याचवरचा आमचा विशेष कार्यक्रम बघा संध्याकाळी 7 वाजता.
आमच्यासारखे फायनान्शियली बॅकवर्ड असलेले लोक जर का सिलेक्ट होत नसतील.
जो पात्र विद्यार्थी आहे त्याच्यावरती सर्वस्वी अन्याय होतोय.
वंचित विद्यार्थ्याचा हक्क डावलण्यासारखंच आहे.
सरकार किती लोकांना देते हे आणलेला मापदंड आहे.